नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. पारायण सुरू केलेलं आहे मी अठ्ठावीस तारखेपासून. तर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा, पारायणाच्या दुसऱ्या दिवशीचा. तर येथे पारायण सुरू आहे माझं. तर मी सकाळी साडेसहाला म्हणजे साडेपाचला उठले होते. तर आंघोळ विंघोळ करून पारायणाला बसले साडेसहाला आणि माझं पारायण झालं साडेआठला. तर आठ साडेआठला झालं पारायण. तर खूप छान वाटतं पारायण केलं की घरामध्ये निगेटिव्हिटी राहत नाही गुरुचरित्र पारायण केल्यामुळे. तर सगळीकडेच आता पारायण आहे, दत्त जयंतीमुळे सग पारायण सुरू आहे, केंद्रामध्ये पण सुरू आहे. तर केंद्रामध्ये केलं तर छानच आहे, पण आमच्या इथे केंद्र नाही. तर मग मी घरच्या घरीच म्हणजे करायचं ठरवलं. घरी पण केलेलं छान असतं. तर इथे पा माझं चालू होतं वाचणं, म्हणजे पारायण करणं सुरू होतं माझं. तर पहिल्या दिवशी अध्याय वाचायचे आहे एक एक ते नऊपर्यंत, दुसऱ्या दिवशी वाचायचे आहे नऊ ते एकवीसपर्यंत. असेच तिसऱ्या दिवशी म्हणजे सर्व माहिती त्या पुस्तकामध्ये सांगितलेली आहे. गुरुचरित्र पुस्तक आहे, त्यामध्ये सर्व सांगितलेलं आहे. आणि वाचायच्या अगोदर गायत्री मन मंत्राचा जप करायचा आहे एक माळ, आणि स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे एक माळ. त्यानंतर मग अथर्व शीर्षक वाचायचं आहे. पारायणाला बसायच्या आदल्या दिवशी गाईला आणि कुत्र्यांना पोळी खाऊ घालायची आहे आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी पारायणाला बसायचं आहे. तर असं म्हणजे सर्व ते पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. पारायण झालं होतं माझं इथे. आणि त्यानंतर मला साड्या साड्यांना फॉल लावायचे होते. तर पाच साड्या होत्या, तर तेवढ्या साड्यांना मला फॉल लावायचे होते. तर सकाळची कामे झाली सर्व आणि त्यानंतर मग दुपारच्या टायमाला मला साड्यांना फॉल लावून घ्यायचे होते. तर दोन हेड आहे माझ्याकडे मशीनचे, एक पिकोचं आहे आणि एक फॉलचं आहे. तर जागा कमी असल्यामुळे एकच स्टॅ स्टँड ठेवलं मी आणि हेड दोन आणले. तर शिवायचं आहे ते काढून ठेवायचं होतं मला आणि पिकोचं लावायचं होतं. तर इथे मी तेच करत होते, पिकोचं लावून घेत होते. तर पारायण म्हणजे अध्याय वाचणं आणि घरातले कामं आणि साड्या आलेल्या, ब्लाऊज आलेले, तर हे पण कामं असतात दुपारच्या टायमाला. तर आता ते पण आता बाहेरच्या साड्या आलेत तर मग ते पण द्यावं लागतात अर्जंट असल्या तर. तर इथे साड्या होत्या आणलेल्या, अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या दाखवलेल्या होत्या मी ते साड्या, की त्यावरचे ब्लाऊजसुद्धा आले आणि साड्या पण आहेत फॉल लावण्यासाठी. तर इथे साड्या आता त्यामधले त्यामधले म्हणजे थोडेसे फॉल आणण्यासाठी मी ते थोडेसे कप म्हणजे कपडा फाटलेला होता, तर ते बाहेरून आणायचे होते. फॉल मी एकदाच आणून ठेवत असते, पण आता माझ्याकडचे फॉल संपलेले होते आणि जे कलर पाहिजे म्हणजे वे जास्त कलर भेटत नाही आहे. तर भरपूर दुकानं पाहिले, दोन तीन दुकानं, तर तेव्हा मग फॉल सापडले. तर इथे फॉल आणले मी. तर फॉल आणण्यास आणण्यासाठी आमच्या दुकानचा दुकानावरचा मुलगा आहे, त्यालाच पाठवलं होतं. तर त्याने आणले मग मॅचिंग थोडेफार आहेत, थोडे कलर आहे पण होऊन जातात तेवढे तेवढे कलर. थोडा गर्द कलर आहे फॉलचा आणि साड्या आहे फेंट कलर. तर मग मी त्या फॉल आणल्यानंतर मग ते धुवून घेतले आणि त्यानंतर मग फॉल लावायला घेतले. तर चार पाच साड्या आहेत, तर तेवढं लावून घ्यायच्या आहे मला. तर इथे मला मॅचिंग रील पण घ्यायच्या होत्या, तर बॉक्सच आणत असते मी रीलचा. तर इथे मी पाहत होते रील आहे का मॅचिंग तर. आणि फॉल मी धनश्रीचाच वापरत असते, छान असतो कपडा. पंधराला भेटत असतो, म्हणजे जास्त आणले भरपूर याच्यात तर मग पंधराला एक भेटतो आणि तसा दुकानामध्ये घेतला तर एक दोन तीन असे घेतले तर मग वीसलाच मिळतो. आणि अशा डझन, दोन डझन, तीन डझन असे जर आणले तर मग पंधराला भेटत असतो. तर मी एकदाच आणत असते, पाच सहा असे डझन आणत असते मी, तर भरपूर दिवस जातात. आणि जे कलर नसले मग ते दुकानातून आणत असते मी. तर इथे मॅचिंग रील पा बघत होते.
तर धनश्रीचेच फॉल आणत असते मी, छान असतात ते फॉल. तर इथे साडीला कोस असतो, तर थोडं सरळ करण्यासाठी मग इथे थोडा कपडा कट करावा लागतो नेसते भागा भागातून. आणि एका साईडनं तर लेस असते, तर एका साईडनं म्हणजे असं पिको करायचं काम नाही. तर इथे माझं चाललं होतं मग फॉल लावणं. तर आता जो पदर आहे नेसता त्याला अगोदर पिको करून घेणार आहे आणि त्यानंतर मग फॉल लावणार आहे. तर पारायणासाठी मी इथे पिवळी साडी घातलेली होती. तर जोपर्यंत पारायण सुरू आहे तोपर्यंत मग दोन तीन साड्या आहेत माझ्याकडे पिवळ्या कलरच्या, तर मग ते नेसणार आहे मी. मोटर पण आहे मशीनला, पण पिकोसाठी मी बंदच लावत असते. म्हणजे जी म्हणजे पॅन्डलवरच करत असते मी पिको फॉल, कारण मोटर लावली तर जास्त फास्टमध्ये चालतं आणि शिवण्यासाठी मग मोटरवर मोटर लावत असते मी. तर चला मी फॉल लावून घेते आता. तर इथे अशा प्रकारचं फॉल लावणं सुरू आहे एका साईडनं आणि एका साईडनं हातानं लावत असते, मग तुरपाई करत असते. तर अशा पद्धतीने बारीक करत असते मी पिको. तर प्लेन साडी आहे आणि काठ लेसला डिझाईन आहे. आणि त्यानंतर मग सर्व पिको फॉल साड्या करून झाल्या होत्या आणि लगेच मग म्हणजे कस्टमरला साड्या देऊन टाकल्या.